आणि माझ्या एकुलत्या एक बायकोकडून मला challenge भेटले पाच हजाराचं. पाच हजार रुपये म्हणजे लय मोठी रक्कम आहे गाईज. मी कधीच ते एवढं मोठं challenge ला मी हे करू शकत नाही, नाकारू शकत नाही.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात? तर आज आम्हाला थोडासा उशीरच झाला आहे vlog सुरू करण्यासाठी. तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन vlogमध्ये. तर आज आम्ही असंच बाहेर फिरत फिरत आलेलो आहोत. थोडंफार असं जंगल टाईप आहे तिथे, म्हणजे जंगल पण नाही म्हणा, इकडे असं वॉकिंगला वगैरे येतच असतात कोणी पण. तर ऊन पण खूप तपते आणि गरमी पण खूप व्हायला लागली आहे. आणि आज कसं झालं, सकाळी पण थोडासा उशीरच झाला, याने लवकर आले आणि नंतर मग मी पाठीमागून येताना बसला एवढी ट्रॅफिक होती ना, खूप होती ट्रॅफिक. तर असं एवढं भंड झालं ना डोकं खूपच. आणि नंतर मग मी खूप लेट आली, ते दहा वाजता, मला दहा वाजले येण्यासाठीच. आणि गाईस हे पाहू शकता तुम्ही, बघा ना हे झाडं कसे उपटून पडले. तर कारण सकाळी मी घरी तर नाश्ता पण नाही करून आले, मला वाटलं खूप लवकर जाईल, पण काय करणार आता ट्रॅफिक. आता कसं इकडे रस्ते बांधायला सुरू आहे, तर एवढी ट्रॅफिक होती ना, खूप ट्रॅफिक होती आणि एक एक तास असा लागतो, तर खूप कंटाळा येतो असा, खूप बोर होते. आणि मला तर खूप भूक लागली. मी तर म्हणलं होतं यांना पोचल्या पोचल्या अगोदर नाश्ता करू, पण कुठून एनर्जी यायला लागली काय माहीत. कारण माझ्या अगोदर तर यांनाच कधी पण भूक लागते आणि आज ना मला भूक लागली तर समोर समोर पळायला लागलेत. म्हणतात थांब थोड्या वेळानं करू, थोड्या वेळानं करू, असा एक तास गेलाय. हे बघा, आणि भूक लागली ना की मी लगेच म्हणत असते, मी जेवण केलं तरी पण चला जेवूत. इकडे बघा कसं सुसाट पळायला लागले. तर
गाईज सध्या डायटिंग चालू आहे म्हणायला फक्त.
डायटिंग सुरू आहे. आणि तुम्ही पाहताच ना, तुम्ही पाहिलं असेल एक दोन दिवसापूर्वीच आपण video टाकले होते, त्यामध्ये सकाळी सकाळी बसतात पूर्ण जेवण. डायटिंगवाला कोण जेवण करते,
बात तो सही है।
ओनली फ्रुट्स खातात माहिती आहे का?
गाईज सध्या माझं वजन आहे सिक्स्टी एट, सिक्स्टी सेवन नाही तर सिक्स्टी एट असेल.
आहे
तर कालच एखादं challenge भेटलं आहे की वजन कमी करून दाखव, वरचं आठ के जी वजन कमी करायचं आहे. तर त्याच्याकडून आपल्याला दोन हजार रुपयाचं गिफ्ट भेटणार आहे, जे की साठ किलो वजन करायचं आहे.
हो.
तर बघू, ट्राय करू. आज तर नाही, आता उद्या किंवा परवाच्यापासून वजन कमी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर I will try.
हां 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 ट्राय ट्राय. तर काय यांनी किती डाएट करतात ते मी तुम्हाला रोज सांगाल व्हिडिओमध्ये, कारण याने ना मला वाटते सहा सात महिने झालं डायटिंग करतायत. तर वजन आमचं वाढतेच बरं का, डायटिंग केलं तरी पण काय करणार आता, हे असं वेगळ्या प्रकारची थोडी जगावेगळीच डायटिंग आहे.
गाई डायटिंग गाई डायटिंग फक्त निमताला होती. सकाळी खायचं नाही, दुपारी किंवा दुपारपर्यंत खायचं नाही, दुपारून दाबून खायचं, त्याला डायटिंग म्हणत नाही.
हां, आणि एक रूल होता की म्हणजे थोडंफार कुठंतरी चालायचं म्हणून, असं दोन किलोमीटर किंवा असं.
मी आठ दिवस फिरलो नंतर सोडून दिलं.
तर हां, आठ दिवस फिरले, पण आम्ही काय करायचं, फिरायला जायचं, तर मग नंतर फिरून आलं ना मग खूप भूक लागायची ना, तर मग ते तसं नाही राहायचं, खायचं, मग ते कुठून जा कुठून राहणार ते डायटिंग वगैरे
बरं बरं मी साठ किलो वजन कमी करणार तर ते आपण काय भेटणार?
मी नाही तर माझ्याकडून तुम्हाला ना तुम्हाला challenge कोणी केलं त्यांनी दोन हजार देणार आहेत ना, मी पाच हजार देते.
हां कुठून? गाईज हे पाच हजार रुपये माझे चोरून पाकिटातले जमा करून मला देईल. एका अटीवर देते काय की मी तेव्हाच म्हणेल की तू मला पाच हजार दिले, सासरवाडीकडून कोणा कोणाकडूनही घ्यायचे, ते बी video मला दाखवायचा सासरवाडीतून आणलेले पैसे. जर तसा video नसेल तर मग हे समजेल हे समजेल की तू मग चोरून मला द्यायलीस.
बायको तुमची, बायको तुमची. तर गाईज माझ्याकडून पाच हजार असतील, कशा पण देणार पण देणार बस.
गाईज किती कमी करायचं?
आठ किलो बोलले ना, किती दिवसात पण ते सांगितलं नाही.
आठ किलो करेल. दोन वर्षामध्ये मला एक किलो वजन कमी झालं नाही, आठ किलो करायचं म्हणलं तरी काय कमी आहे काय? त्याला किती दिवस लागतील याची काय
अरे कहना क्या चाहते हो?
गॅरंटी, पण करील. जास्त कालावधी नाही, एखादा महिना.
ठीक आहे चला, तर एका महिन्यानंतर चला नक्की पहा.
हो, एका महिन्यानंतरचा गाईज, पण मी ज्या दिवशी स्टार्ट करेल त्या दिवशीपासून, आज नाही. आता चार पाच दिवस एका महिन्याचं खावं लागेल ना.
ठीक आहे ठीक हां, नाही ज्या दिवशी स्टार्ट केलं का त्या दिवशी नक्की त्यावरच पूर्ण video करणार. हा,
हो. तर गाईज दुसऱ्या एका मित्राने challenge केलेलं आहे, तर ती क्लिप तुम्हाला टाकतो नंतर. तर आणि ते challenge आहे दोन हजाराचं
तेव्हा मी पाहिजे होते पण
आणि शंभर टक्के गाईज, शंभर टक्के की वजन कमी करून दाखवेल की वजन कमी करण्यामध्ये त्र्यंबक कदमचा आदर्श घेतील.
बरं एक मिनिट, स्टार्ट कधी करायचे
करतो ना, दोन तीन दिवस थांबणार, ते करील करील म्हणलं म्हणजे करील.
आणि आमची स्टार्टिंग कधी म्हणजे हे होते माहिती आहे का, ज्या दिवशी आमचं फेवरेट वगैरे जेवण बनवलं हे झालं ना, तर मग उद्यावर जाते बरं आमची डायटिंग. आणि उद्या हे तुम्हाला माहिती आहे की उद्या कधीच येत नसतं. आणि मला एवढी भूक लागली ना, भूक लागली.
तिथे जायचं वरी त्या तिथे पोहे आणले डब्बा भरून.
तर गाईज आता आम्ही बसलोय नाश्ता करण्यासाठी, म्हणजे नाश्ता नाही तर जेवणाची वेळ झाली, कारण खूप उशीर झालाय आम्हाला त्यामुळं. आणि इथे आम्ही बसलेलो आहेत.
गाईज तीन चार दिवस मला सूट आहे. मी एकदम लय खाणार आहे, लय म्हणजे खूप म्हणजे खूप खाणार आहे, कारण आता मला डायटिंग चालू करायची. आणि माझ्या
तर गाईज अगोदर तुम्ही ऐकलं असेल दोनच दिवस सूट होती ना,
आणि माझ्या एकुलत्या एक बायकोकडून मला challenge भेटले पाच हजाराचं. पाच हजार रुपये म्हणजे लय मोठी रक्कम आहे गाईज. मी कधीच ते एवढं मोठं challenge ला मी हे करू शकत नाही, नाकारू शकत नाही. बघू कोण किती देते ते. माझं हे challenge मध्ये मी जरी जिंकलो तरी माझे पैसे मलाच भेटतील असं मला वाटायले. माझे चोरू चोरू आता लपून ठेवेल
म्हणजे नवऱ्याचे पैसे पैसे बायकोच्या हातात गेल्यानंतर ते पैसे बायकोचेच होत असतात.
गाईज. हां हां गाईज, तुम्हाला जर बायको असेल तर नक्की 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 कमेंट करा, आणि नसेल तर लग्न झाल्यानंतर हे video माझा आता तर बघाच, नंतरही बघा आणि नंतर कमेंट करा की कोणाची बायको पैसे चोरती.
<laughs>
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
हां गाईज, यांना जर विचारलं ना तर ॲन्सर असं भेटतंय की बायकोनं नवऱ्याचे पैसे चोरण्याचा लग्नसिद्ध हक्क असतो म्हणे. म्हणजे लग्न केल्यानंतर तो हक्क होतो तिचा की पैसे चोरले पाहिजे. आता एवढे बी चोरू नाही ना गाईज. देवा.
चला आता नाश्ता करायचा.
आता आम्ही नाश्ता करतो, तर vlog कंटिन्यू करा. तुम्हाला बाकीचं नंतर सांगतो मी तुम्हाला. तर आता पेटपूजा करतो, दोन तीन दिवस आता खायला मला चान्स आहे, आणि नंतर बघू.
हा
आता वेट तर मी आठ किलो कमी करणार म्हणजे करणार, साठ किलोवरच आणणार.
हम्म.
चला बाय बाय.
कौन है ये लोग?
तर गाईज आम्ही ना थोडी फोटोशूट पण केलेली आहे आणि आजचा vlog आपण इथे सेंड करू. आणि आमचा video आवडले असल्यास
लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल बटन दाबायला तर बिलकुल विसरू नका. चला भेटू नंतरच्या vlog मध्ये. Bye bye.
Bye bye.